तर मित्रांनो नमस्कार. विन दोघातलीही तुटेना या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता एपिसोडमध्ये समर आणि स्वानंदीचं नातं अजून घट्ट होणार आहे. अखेर आता स्वानंदीने अंशुमनचं सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं आणि खूप मोठा पुरावा देखील ती घेऊन आलेली असती, कारण की समरचानं सहजासहजी स्वानंदीवर विश्वास बसणार नाही असं तिला ऑलरेडी माहिती असतं. तिने मात्र सगळं काही केलं. अंशुमनच्या रूममध्ये गेली, कॅबिनमधून त्याचा लॅपटॉप घेतला, त्याचा पेनड्राईव्हमध्ये सगळा डेटा उतरून आणला, जेणेकरून जे काही CCTVमध्ये रेकॉर्ड झालं होतं ते सगळं काही स्वानंदीने तिच्याजवळच्या पेनड्राईव्हमध्ये उतरवून आणलेलं असतं, जेणेकरून हे समरला दाखवल्यावर त्याचे डोळे उघडतील आणि त्याला कळेल की त्याचा भाऊ त्याच्या डोळ्याच्या माघारी काय काय पाऊल उचलतो आणि समर त्याच्यावर इतका विश्वास ठेवतो. आता त्यावेळी सगळ्यांनी हे बघितल्यावर त्यांच्या डोळ्यावरची तर झोपच उडून जाते. समरला कळत नसतं, जी व्यक्ती चांगली होतो तिच्यावर आतापर्यंत मी ओरडत आलो आणि जी व्यक्ती वाईट होती त्याला मात्र मी जशी आई पदराखाली लेकराला झाकवते तसं मी अंशुमनला झाकवत आलो आणि यांनी काय केलं, शेवटी मला त्याचा रंग त्यांनी दाखवला आणि स्वानंदी मॅडम खऱ्या ठरल्या. आता समर मात्र सगळी जबाबदारी स्वानंदीवर टाकून देतो, म्हणू लागतो, स्वानंदी मॅडम तुम्हाला आता अंशुमनसोबत काय करायचं नाही आता तुमच्या हातामध्ये, तुम्ही कोणता निर्णय घ्याल तो मला मान्य राहील. आता त्यावेळी मल्लिका तर काही बोलत नाही आणि श्वेताची तर बोलतीच बंद होती, तिच्या पुढे कुठलाच ऑप्शन उरलेला नसतो. ती सतत स्वानंदीला दोष देत असती, पण स्वानंदीनं पुरावा तितका मोठा आणलेला असतो की कुणीच मध्ये बोलायचं कामच नाही. अंशुमन पण मात्र एकदम शांत बसलेला असतो की त्यांनी श्वेताला कसं टॉर्चर केलेलं आहे हे सगळं मात्र स्वानंदीने समर इतर फॅमिली मेंबरला सगळ्यांना दाखवून दिलेलं असतं. आता स्वानंदीच्या हातात असतं की आता ती अंशुमनसोबत काय करणार आहे म्हणून. तर आता लगेचच स्वानंदी म्हणू लागते, अंशुमनसोबत मला दुसरं काही वाईट वगैरे करायचं नाही, कारण की त्यांनी जे केलंय त्याची बुद्धी त्या दिशेने गेली, पण मला मात्र त्याच्यामध्ये सुधारणा बघायची आहे, म्हणून मी आता माझ्या मनायुक्त मी त्याला एकच काम सांगते, तुम्हाला ते पटतंय की नाही हे मला अजिबात माहीत नाही. त्यानंतर मग स्वानंदी सांगू लागते की अंशुमन आता मी जे सांगेन ना ते तुला करायचं आहे. घरातले आपल्या घरामध्ये जो स्टाफ लावलेला आहे कामासाठी, ते दररोज जे आपल्या घरात येऊन कामं करताना तेच तुला कामं करायचे, झाडू मारायचा, स्वयंपाक करायचा, सगळं काही आवरायचं, फरशी पुसून घ्यायची, चकचक ठेवायचं, झाडांना कपडा मारायचा, गाडी धुवायची, हे सगळे कामं तुला करायचे आहे. मल्लिकाला तर काहीच कळत नसतं, ही काल आलेली मुलगी माझ्या मुलाला हे सगळे कामं सांगते, इतकं मोठा बिझनेसमॅनचा भाऊ आहे, इतकी मोठी प्रॉपर्टी त्याच्याकडे आहे आणि ही मुलगी त्याला कामं सांगते. मात्र स्वानंदी मल्लिकाच्याच चांगलीच डोक्यात जाते. पण समर मात्र स्वानंदी पुढे म्हणू लागतो की स्वानंदी मॅडम तुम्ही मला आता जे काही दाखवलं आहे ना, त्यांनी माझ्या डोळ्यावरची ढोपच उडवली आहे, कारण की आतापर्यंत मी तुमच्यावर कधीच विश्वास ठेवला नाही. मी तुमच्यावर कधी पण अविश्वासच दाखवला, पण तुम्ही प्रूफ करून दाखवलं. सॉरी बरं का, मला माफ करा. आता इथून पुढे स्वानंदी आणि समरचं नातं तर अजून घट्ट होणार आहे आणि मल्लिका आणि अर्पिता आणि अंशुमनची आता तर जास्तच मजा येणार आहे. आता हळूहळू करून स्वानंदीने जसं सांगितलं तसं मात्र अंशुमन झाडू मारायला, पोछा करायला सगळ्याला सुरुवात करतो. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला काय ट्विस्ट बघायला मिळतो ते तर आपण नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एपिसोड आवडला छान अशी कमेंट करा. सो चला, बाय.